मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या मुद्द्यांनी गोंधळ घातलाय तो मुद्दा नेमका कोणता? नेहमीप्रमाणे बीड जिल्हा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिलाय आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणात केजच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर एक गदारोळ उठला. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात यावी, या खून प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली. बीडच्या राजकारणाचं मोहळच उठलं जणू आणि बीडमधला प्रत्येक राजकारणी यात सहभागी होऊ लागला. मग आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही यात लोक सहभागी झाले. हा मुद्दा मराठा समाजाच्या प्रतिष्ठेचा बनला. हा मुद्दा वंजारी मराठा यांच्यामधला वाद लावायला कारण देखील ठरला. जे जे कोणी या किंवा त्या किंवा तटस्थ बाजूने बोलतील त्या प्रत्येकाला जातीचा वैरी म्हणून समजल्या जाऊ लागलं. मुळात बीडच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात इतकी सगळी माणसं काय एकवटली हे जरा तपासून बघणं आवश्यक आहे. म्हणजे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके धनंजय मुंडेंच्या विरोधात उभे राहिले, आष्टीचे आमदार सुरेश धस धनंजय मुंडेंच्या विरोधात उभे राहिले, केजचे आमदार नमिता मुंदडा या आपल्या मतदारसंघातील सरपंचाची हत्या असल्यामुळं त्याला न्याय मिळावा म्हणून मैदानात उतरल्या, पण त्या धनंजय मुंडेंच्या विरोधात गेल्या. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर धनंजय मुंडेंच्या विरोधात गेले. बरं, त्या त्या मतदारसंघातल्या अन्य लोकांचं तरी समर्थन मिळावं की नाही, ते सुद्धा धनंजय मुंडेंच्या विरोधात उतरले. हे का घडलं असेल याचा काही अंदाज येतोय? याचा काही अंदाज? वाल्मिक कराड हे निमित्त करून धनंजय मुंडेवरती वार होतोय की धनंजय मुंडेवरती वार करण्याचं कारणच वाल्मिक कराड आहे, हे जरा तपासलं पाहिजे. मी दोन्ही शब्द नीट बोलतोय. वाल्मिक कराड निमित्त आहेत, साधन आहेत धनंजय मुंडेंवर वार करण्याचं, की वाल्मिक कराड हेच कारण आहेत धनंजय मुंडेंवर वार करण्याचं, हे तपासण्याची वेळ आली आहे. जे सत्य बीड जिल्ह्यातल्या सामान्य माणसांना समजलंय हे ज्या दिवशी धनंजय मुंडेंना कळेल ना, तो दिवस धनंजय मुंडेंच्यासाठी सुदिन असेल. या आधी सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला होता, परळीत काय होत आहे, वैद्यनाथाच्या भूमीमध्ये काय होतंय अशा अर्थाचा व्हिडिओ केला होता. म्हणजे गुन्हे दाखल करण्याची पद्धत, याच्यावर गुन्हे दाखल कर, त्याच्यावर गुन्हे दाखल कर, परळी पोलीस ठाण्यासमोर काही लोकांना आंदोलन करायला लाव, हे सगळं पाहिलंय. केतकी चितळेवरती गुन्हा दाखल झाला होता, बाजीराव धर्माधिकारीवरती गुन्हा दाखल झाला होता. हे सगळं का घडलंय, याच्या मागे कोण आहे, हे तपासण्याची आवश्यकता आहे.
बीड जिल्ह्याच्या राजकारणाला अशा स्वरूपात नियंत्रित करायचं की ते वाल्मिक कराडच्या अंकित गेले पाहिजेत आणि वाल्मिक कराडांनी या सगळ्या अंकित झालेल्या माणसांचा गुच्छ घेऊन धनंजय मुंडेंच्या पायावर टाकायचा शब्द द्यायचा आणि मग बीडच्या राजकारणाचे अनभिक्षित सम्राट धनंजय मुंडे होतील असा विश्वास, अशी स्वप्न आणि असं गोंडस रूप धनंजय मुंडेंच्या समोर द्यायचं. म्हणजे धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या खास संबंध निर्माण होतील, बाकीच्यांचा बळी जाईल, हे याचं मुख्य कारण आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही अंदाज घेतलाय काय झालंय त्याचा? महायुतीला पोषक वातावरण होतं, महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास अनेकांना होता. बीड जिल्ह्यामध्ये भाजपनी विजयाचं गणित लक्षात ठेवूनच आपल्या विजयी होण्याची शक्यता असलेल्या जागा सुद्धा अजित पवार गटाला दिलेल्या होत्या. एक बीडचा अपवाद वगळता सहा पैकी पाच जिल्ह्यातील ज्या मतदारसंघातल्या जागा एका जिल्ह्यातल्या महायुतीनं जिंकल्यात. माजलगाव राष्ट्रवादीने जिंकलाय, गेवराई राष्ट्रवादीनं जिंकलाय, परळी राष्ट्रवादीनं जिंकलाय, केज भाजपनं जिंकलाय, आष्टी भाजपनं जिंकलाय आणि एक राशपण जिंकली आहे. म्हणजे पाच जागा महायुतीच्या पारड्यात टाकल्या. या ठिकाणी धनंजय मुंडेंना असं दाखवल्या गेलं की मी पाच आमदार तरी असे निवडून आणतो जे तुम्हाला आपला नेता समजतील, मानतील, तुमच्या इशाऱ्यावर काम करतील, तुमचं वजन वाढवतील. मग धनंजय मुंडेंनी स्वतः नाही, पण धनंजय मुंडेंना हे चित्र दाखवणाऱ्या मंडळींनी माजलगाव मतदारसंघात प्रकाशदादा सोळंकेंच्या विरोधात निर्मळ पाटील नावाच्या माणसाला पाठिंबा दिला, त्यांना बळ दिलं आणि ते विजयी होतील असं वातावरण तयार केलं. प्रकाश सोळंके दुखावले, धनंजय मुंडेंचे विरोधक बनले. साधं गणित आहे. आष्टीमध्ये भीमराव धोंडेंच्या मागं बळ उभं केलं आणि जेव्हा ते बळ उभं केल्यावर प्रॉब्लेम येऊ लागला तेव्हा एक इथे एक रहस्य आहे मोठं. आता हे कंसातलं वाक्य आहे, या कंसातल्या वाक्याला कोण कोणावर घ्यायचं प्रत्येकाने ठरवावं. हॉटेल ओबेरायच्या व्हिडिओची फार चर्चा सुरू होती. त्याच हॉटेल ओबेराय मधला एक व्हिडिओ, काही फोटो आहेत, काही फोटो व्हिडिओ आहेत, ज्या व्हिडिओत एक कोटी अडुसष्ट लाखाकरता असं करणारी मंडळी आहेत. मी सांगतो, परत कधी माझ्या हाती काही लागलं तर सांगतो. पण धोंडेंना बळ द्यायचं निमित्त करून सुरेश धसांना फटका दिला गेला. बीडमध्ये कोणत्या तरी एका क्षीरसागराला बळ द्यायचं सोडून एका मुस्लिम उमेदवाराला बळ देऊन त्याला विजयी करण्याचा प्रयत्न केला गेला पत्रकाराला. निदान योगेश क्षीरसागरला तरी शक्ती दिली असती तर योगेश क्षीरसागर निवडून आले असते, ताकद दाखवता आली असती. नाही केलं, तिथे वेगळ्याच माणसाला ताकद दिली, त्यामुळे दोन्ही विरोधात गेले. केज विधानसभा मतदारसंघात भाजपच्या नमिता मुंदडा यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी या सगळ्या मंडळींनी रोमन साठेंना पाठिंबा दिला आणि त्यांच्या विजयासाठी त्यांना सर्वार्थाने सर्व अर्थाने बळ दिलं. मग साहजिक आहे, पाच पाच मतदारसंघात आपली माणसं आपल्या दुश्मनांना जन्म घालणार असतील, आपल्या राजकीय शत्रूंना बळ जन्म घालणार असतील, तर या प्रवाहात जेव्हा संधी मिळते तेव्हा माणसं त्या संधीचं सोनं करतात, डाव साधतात, हे लक्षात घ्या. आणि हेच घडलंय केज मधल्या प्रकरणामध्ये. धनंजय मुंडेंच्या समर्थकांनी त्यांच्याच जिल्ह्यातल्या स्वतःच्या आघाडीच्या पक्षाच्या माणसांना ज्या स्वरूपात फटका देण्याचा प्रयत्न केला आहे तेच कारण ठरलंय धनंजय मुंडेंच्या विरोधात एवढी राजकीय राळ उठण्याचं. ते ज्या दिवशी लक्षात येईल तो दिवस धनंजय मुंडेंसाठी सुदिन असेल. नमस्कार.